shrigurudevdatta Shri Swami Samarth. पावणारा दगडी गणपती भाग तीन. आयला गणपती देवा, तुले माही भाषा पण बोलता येती होय? लय भारी हा देवा. महादेव आता गणपतीसोबत मन मोकळे बोलू लागला. गणपती गंभीर चेहरा करत म्हणाला, महादेवा, आता मी जे काही सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐक. उद्या तू शेतात जा. ती मूषक उद्याही तुझ्या शेतात येणार आहेत. ते तुझ्या समोर येतील. तू त्या मूषकांचा पाठलाग कर. ते मूषक जिकडे जातील तू त्यांच्या मागे मागे जा. ते एका दाट झाडीतील छोट्याशा टेकडीवर जातील. तू देखील तिकडे जा. तिथेच म्हणजे त्या छोट्या टेकडीवर त्या मूषकांची बिळं आहेत. ती टेकडी तू खोदून काढ. बस, तुला एवढेच काम करायचे आहे. त्यानंतर माझी मूषकं तुला कधीच त्रास देणार नाहीत. एवढं माझं एवढं काम कर. चल आता मी जातो बरं. महादेवा, एखादा मोदक हाय का रे घरात? महादेव, हाय की रे देवा, आजच तुझं आगमन झालंय नव्ह. तुझ्याच मूर्तीसमोर मोदकं ठेवलेली आहेत बघ. बरं देवा, म्या काय म्हणतो म्हणजे तू मला ती टेकडी खोदायला लावत हाय. त्या टेकडीमध्ये असं काय दडलेलं हाय? गणपती हसत हसत म्हणाला, तू फक्त टेकडी खोद, बाकी मला काही विचारू नको. चल मी जातो आता. आणि हा, ते मोदक घेऊन चाललोय हा मी. एवढे बोलून गणपती महादेवाच्या स्वप्नातून निघून गेला. महादेव खडकन जागा झाला. डोळे चोळत चोळत त्याने आजूबाजूला पाहिले. बाप्पा, देवा, गणपती देवा, अरे कुठं गेला तू? महादेव मोठ्याने ओरडत होता. त्याची बायको घाबरून जागी झाली. अव, काय झालं तुम्हाला? झोपताना तर चांगले होता की. महादेवाचा चेहरा पाहून त्याची बायको अजून जास्त घाबरली होती. महाद्याने घाम पुसला आणि बायकोकडे पाहत पुटपुटला, सपान होतं वाटतं. कसलं सपान? गणपती बाप्पा आलं होतं होय सपनात? बायकोला प्रश्न पडला. होय, बाप्पा आलं होतं सपनात, असे बोलत महाद्या पलंगावरून उठला आणि घरात बसवलेल्या गणपतीच्या मूर्तीसमोर गेला. त्याची बायको पण त्याच्या मागे मागे येत गणपतीच्या मूर्तीसमोर उभी राहिली. महाद्याने बाप्पाला हात जोडले आणि डोळे मिटले. आव, इथले मोदक कुठे गेले?
बायकोच्या आवाजाने महाद्याने लगेच डोळे उघडले आणि मूर्तीसमोरील ताटावर नजर टाकली. पाहतो तर काय, गणपतीच्या मूर्तीसमोर ठेवलेले सर्व मोदक गायब झालेले होते. ताट पूर्ण रिकामे झालेले होते. शिवाय त्याच्या बायकोने गणपतीला भक्तिभावाने वाहिलेल्या दुर्वा आणि जास्वंदीची फुले देखील तेथून गायब झाले होते. महाद्याचे डोळे टचकन भरून आले. त्याने भरल्या डोळ्याने भक्तिभावाने गणपतीला पुन्हा नमस्कार केला आणि पुटपुटला, तुला भूक लागली होती होय र देवा? महाद्याचे डोळे ओघळू लागले. त्याच्या बायकोने जड आवाजात विचारले, माह्या हातचे मोदक खरंच गणपती बाप्पानं खाल्ले का व? होय, त्यानं मला इचारलं होतं की महादेव महादेवा एखादा मोदक हाय का र घरात, असं प्रेमानं इचारलं अन त्यो सगळी मोदकं सोबत घेऊन गेला बघ. महादेवाचा आवाज गहिवरला होता. त्याच्या बायकोने मूर्तीकडे पाहत नमस्कार केला. अजून काय म्हणाला व बाप्पा? महादेवाने त्याच्या बायकोला स्वप्नात घडलेला सर्व प्रकार सांगितला. मूर्तीसमोर ठेवलेले सर्व मोदक रातोरात गायब झाल्यामुळे तिला महाद्याच्या बोलण्यावर विश्वास बसलेला होता. म्या आता रोज दोन दोन ताटं भरून बाप्पासमोर ठेवते बघ ठेवते बघा, असं बोलत तिने डोळे पुसले. महादेव आणि त्याची बायको पहाट होईपर्यंत गणपतीच्या मूर्तीसमोर बसले. पहाट होताच महाद्या अंघोळ करून गणपत आजोबाच्या घरी गेला. गणपत आजोबा अंघोळ करून तयार होता. महाद्याला पाहताच गणपत आजोबा हसला आणि म्हणाला, ए महाद्या, ए बोल, काय म्हणाला गणपती बाप्पा? गणपत आजोबाने सरळ विषयाला हात घातला. जणू काही त्याला घडलेला सर्व प्रकार माहीत होता. तुम्हाला कसं माहीत आजोबा? महाद्याने आश्चर्याने विचारले. कारण काल त्यो माह्या स्वप्नात आला नाय. मला माहीत होतं त्यो तुझ्याही स्वप्नात आला असणार. हा हा हा, गणपत आजोबा दोन तीन दात दाखवत हसला. महाद्याने गणपत आजोबाच्या पाया पडला. त्याला पडलेले स्वप्न त्याने गणपत आजोबाला सविस्तर सांगितले. लई वर्षापासनं हे काम अडलं होतं बघ. आता हे काम तुझ्या हातनं घडणार हाय. बाप्पा तुझ्याच शोधात होता बघ. आता मले काय बी इचारू नग. बाप्पानं तुला जसं सांगितलं तसंच कर. बाप्पा तुझं भलं करणार आहे. गणपत आजोबा खूप आनंदी वाटत होता. बरं, जशी बाप्पाची इच्छा. महादेव आणि गणपत आजोबा घराबाहेर पडले. त्या दोघांनी मिळून गाव गावाच्या पारावर नित्यनियमाने बसणारे सर्व सीसीटीव्हीना गोळा केले. त्यांना सर्व प्रकार सांगितला. महाद्याने हातात कुदळ, खोरे, टोपले घेतले आणि शेताकडे निघाला. ते आठ दहा लोक होते. त्याच्यासोबत महादेवाची बायको देखील हातात आरतीचे ताट व मोदकाचे ताट घेऊन त्याच्या मागे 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 चालली होती. तसेच इतर सात आठ बायका डोक्यावर नीट पदर घेऊन त्यांच्या मागे मागे चालत होते. ही मिरवणूक पाहून चला बघू तरी काय चाललंय याचं, असा उदात्त विचार करून गावातील काही रिकामी कॅलेंडरही त्यांच्या मागे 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 चालू लागले. काही मिनिटे वेगाने चालल्यानंतर सर्वजण महाद्याच्या शेतात पोहोचले. शेतात अनेक उंदरांची धावपळ, पळापळ, चुळबुळ चालू होती. जणू काही ती उंदरं या सर्वांची वाट पाहत होते. या आवेशात त्या मूषकांची फौज तिथे तैनात झाली होती. आज महाद्याच्या शेतात भरपूर उंदरं जमा झाले होते. त्यांना पाहून महाद्या आज प्रथमच प्रसन्न झाला. नाहीतर रोज उंदरं पाहून तो चिडत होता. त्या उंदराकडे पाहून महाद्याने मोठ्या उत्साहाने जयघोष केला. गणपती बाप्पा मोरया. जमलेल्या सर्वांनी महाद्यासोबत जयजयकार केला. मंगलमूर्ती मोरया. हा आवाज ऐकताच उंदरांची फौज एका ओळीत शिस्तबद्ध लयीत उभी झाली. एकामागे एक सर्व उंदरं शेतातून बाहेर जाऊ लागले. एक आकाराने मोठा उंदीर सर्वात मागून चालत होता. तो अधूनमधून मागे वळून पाहत होता. ते सर्व लोक त्याच्या मागे येत आहेत की नाही याची तो खात्री करून घेत होता. पावणारा दगडी गणपती भाग चार. हा आवाज ऐकताच उंदरांची फौज एका ओळीत शिस्तबद्ध लयीत उभी झाली. एकामागे एक सर्व उंदीर शेतातून बाहेर जाऊ लागले. एक आकाराने मोठा उंदीर सर्वात मागून चालत होता. तो अधूनमधून मागे वळून पाहत होता. ते सर्व लोक त्याच्या मागे येत आहेत की नाहीत याची तो खात्री करून घेत होता. महाद्या पुढे तर बाकी सर्वजण त्याच्या मागे मागे चालत होते. उंदरांना फॉलो करत करत होते. सर्वजण मोठ्या उत्सुकतेने आणि आश्चर्याने एका ओळीत धावत असलेल्या उंदरांना पाहत होते. त्या उंदरांच्या मागे मागे चालत चालत थोड्याच वेळात ते सर्वजण एका झाडाच्या झुडपांनी वेढलेल्या लहानशा टेकडीपर्यंत पोहोचले. झाडी झुडपातून रस्ता काढत ते सर्वजण कसेबसे तिथे तिथपर्यंत पोहोचले होते. सर्व उंदीर टेकडीवर चढले. टेकडीवर एक मोठा दगड होता. त्या दगडाच्या बाजूला गोल करून सर्व उंदरं उभे होते. सर्व उंदराच्या मधून चालणारा उंदीर आता पुढे झाला होता आणि त्या मोठ्या दगडावर जाऊन बसला. तिथे बसून तो महाद्याकडे पाहत होता. होय, हीच ती टेकडी आहे ज्याबद्दल गणपतीनं मले सपनात सांगितलं होतं, महादेव आनंदाने म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. महादेवसहित सर्वांनी त्या टेकडीला मनोभावे नमस्कार केला. गणपती बाप्पा मोरया, महादेव मोठ्याने म्हणाला. मोरया. सर्वांनी परत एकदा गणपती बाप्पा मोरया असा जयघोष केला. चला आता सगळ्यांनी पायताण काढा बरं. आता आपण सगळीजण मिळून या टेकडीला खोदायला चालू करणार आहोत. गणपत आजोबा, तुमच्या हातूनच सुरुवात करा बरं. महादेवने सर्वांकडे पाहिले आणि गणपत आजोबाच्या हातात कुदळ दिली. गणपत आजोबांनी अलगद कुदळ उचलली. अंगातील सर्व शक्ती एकवटून त्यांनी टेकडीवर कुदळीचा वार केला. टेकडीवर कुदळ आपटताच सर्व उंदरं अचानक गायब झाली. सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट केला. महिला वर्ग एका बाजूला उभा झाला. महादेवाने अंगातील सदरा काढून ठेवला, डोक्याला गमजा बांधला, हातात कुदळ घेतली आणि मोठ्या आवेशाने त्याने ती टेकडी खोदायला सुरुवात केली. इतर चार पाच जणांनी सुद्धा कुदळ खोरे हातात घेऊन महाद्याला सोबत केली. काही वेळ अविरत न थकता न थांबता खोदल्यानंतर महादेवाच्या कुदळीला दगड लागला. तसा त्या दगडाचा मोठा आवाज झाला. सर्वांचे कान टवकारले गेले. सर्वांनी खोदकाम थांबवले आणि धावत महाद्याजवळ आले. महाद्या मोठ्याने म्हणाला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर अशा पद्धतीने त्या टेकडीमध्ये दडलेले पुरातनकालीन मंदिर गावकऱ्यांना सापडले. मंदिर तसं छोटंच होतं. चार खांब, मध्ये गाभारा, गणपतीची जराशी तुटलेली मूर्ती, बाहेर एक मोठी मूषकाची दगडी मूर्ती मूर्ती पण होती. त्या दगडी मंदिराला गावकऱ्यांची गावकऱ्यांनी नीट धुवून घेतले. तेथील माती बाजूला केली. गणपतीच्या मूर्तीचा दही दुधाने अभिषेक केला. विधिवत पूजा अर्चा केली. मंदिराचा परिसर शक्य तितका स्वच्छ आणि नीटनेटका ठेवला. एका टेकडीत सापडलेल्या गणपतीच्या मंदिराची खबर पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. महाद्याच्या स्वप्नात गणपती आले आणि त्यांनीच त्या मंदिराच्या बाबतीत त्याला सांगितले. ही खबर ऐकून सर्वजण महाद्याला भेटायला येऊ लागले. एका दिवसात महादेव आता खूप प्रसिद्ध झाला होता. महाद्याने त्या गणपतीला पावणारा दगडी गणपती असे नाव दिले. लांबून लांबून लोक त्या पावणाऱ्या दगडी गणपतीच्या दर्शनाला आजही येतात. गणपतीसमोर मनोभावे इच्छा व्यक्त करणाऱ्या भाविकांचे म्हणणे गणपती ऐकून घेतो आणि त्यांना इच्छित फलप्राप्ती करून देतो. याचे अनुभव अनेकांना आलेले आहेत अशी सर्वत्र चर्चा आहे. तर अशी आहे या पावणाऱ्या दगडी गणपतीच्या मंदिराची माहिती. काल गणपती बसलेले आहेत. आज तेजसच्या आईला पावणाऱ्या दगडी गणपतीचे दर्शन घ्यायचे होते. तेजसचे वडील कोरोनाच्या काळात देवाघरी गेले होते. त्यांचे भाड्याने दिलेले चार दुकाने आहेत. त्या दुकानाच्या भाड्यावरच त्यांचे घर चालत होते. तेजस हा एकुलता एक मुलगा आहे. लाडात वाढलेला असल्यामुळे त्याला जबाबदारीची अजिबात जाणीव नव्हती. त्याच्या जीवनात कुठलेही ध्येय नाही. कोणत्याही कामाचा कंटाळा करणारा तेजस अभ्यासात जेमतेम होता. तेजसच्या चांगल्या भविष्यासाठी त्याच्या आईला पावणाऱ्या दगडी गणपतीकडे साकडे घालायचे होते. याच प्रयोजनाने ती आज त्या मंदिरात जाणार होती. तेजस मनाविरुद्ध उठून कसाबसा आवरून हॉलमध्ये बसला होता. आई, अगं किती वेळ आहे अजून? तुला त्या गणपती मंदिरात घेऊन जायचे आहे. त्यानंतर मला कॉलेजला पण जायचे आहे. आवर ना गं पटकन. तेजस घड्याळाकडे पाहत बोलला. आलेच रे, थांब जरा. काही जास्वंदीची फुले काही जास्वंदीची फुले तर घेऊ दे सोबत. आईने अंगणातून उत्तर दिले. तेजसच्या आईने अंगणात एक जास्वंदाचे झाड लावले होते. थोड्या वेळाने ते दोघे मंदिराच्या दिशेने निघाले. तेजू, हा गणपती पावणारा दगडी गणपती आहे बरं का. तू पण मनोभावे दर्शन घेऊन तुझी इच्छा गणपतीला सांग. तो नक्कीच तुझी इच्छा पूर्ण करेल. हा दगडी गणपती मनोभावे व्यक्त केलेली इच्छा पूर्ण करतो.
असे म्हणतात. गाडीमागे बसलेली तेजसची आई काळजीने बोलत होती. आई, ही पूजा अर्चा तूच करत बस यार. मला नाही ग असल्या गोष्टींवर विश्वास. तू कर ना आरती पूजा, मी काही बोलतो बोलतो का मग? तू पण मला काही करायला सांगू नको. तेजस तोंड वाकडं करत गाडी चालवत म्हणाला. काय करावं या पोराचं. अरे देवाची पूजा करून तर बघ, नाही नाही काही तर कमीत कमी तुझे मन तरी शांत आणि प्रसन्न राहील रे बाबा. असं म्हणत त्याच्या आईने डोक्याला हात मारला. थोड्या वेळाने ते त्या पावणाऱ्या दगडी गणपतीच्या मंदिराच्या परिसरात पोहोचले. बऱ्याच भाविकांची दर्शनासाठी तिथे वर्दळ दिसत होती. फुलाहारांचे ताट घेऊन सुवासिनी रांगेत उभ्या होत्या. मंदिराच्या बाहेर गणेश मूर्तीच्या कार्यक्रमाचा भव्य मंडप उभा केला होता. रोज संध्याकाळी तिथे आरती भजनाचा कार्यक्रम होत असे. सर्वत्र प्रसन्न आणि भक्तीचे तरंग तरंगत होते. घंटीचा नाद त्या प्रसन्न वातावरणास अजून खुलवत होता. सर्वत्र भक्तिमय वातावरण जाणवत होते. गाडी पार्क करून तेजस म्हणाला, आई तू तुझं दर्शन घेऊन ये, मी इथेच थांबतो. जरा लवकर आटप आणि ह्या तुझ्या त्या पावणाऱ्या दगडी गणपतीला माझा नमस्कार सांग. हा हा हा. तेजस खट्याळ हसला. धन्यवाद.